वडझरी येथे गैरकायद्याची मंडळी जमवून मारहाण करत 80,000च्या सोन्याची साखळी लंपास केली. म्हणून या प्रकरणी आरोपीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटना दिनांक 10/5/2024 रोजी सकाळी 9 वाजता घडली होती. म्हणून या प्रकरणी दिनांक 16/5/2024 रोजी 5 वाजून 45 मिनिटांनी पाटोदा पोलीस ठाण्यात सायंकाळी गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती पाटोदा पोलिसांनी आज दिनांक 17 मे रोजी सायंकाळी 6 वाजता माध्यमांना दिली आहे. पाटोदा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या वडझरी या ठिकाणी आरोपितांनी गैरकायद्याची मंडळी जमवून यातील फिर्यादी हा रस्त्यावर इसम नामे सुदाम माने याने फिर्यादीच्या मुलासाठी आणलेले औषध घेण्यासाठी थांबला असता अचानक काळ्या रंगाची औरा कंपनीची गाडी क्रमांक MH 14 EJ 7235मधून आरोपी हे गाडीतून खाली उतरून फिर्यादीस शिवीगाळ केली आणि हातातील लोखंडी रॉडने फिर्यादीच्या डाव्या पायावर मारून गंभीर जखमी केले. तसेच काहींनी उजव्या पायावर मारून जखमी केले. तसेच गचुरे धरून सायकलच्या चेनने पाठीवर मारून जखमी करून हातातील लाकडी दांडाने काहीने हातावर, पायावर, पाठीवर, खांद्यावर मारून मुक्का मार दिला आणि फिर्यादीच्या गळ्यातील सोन्याची साखळी किंमत अंदाजे 80,000 रुपये किमतीची हे घेऊन फरार झाले. म्हणून या प्रकरणी फिर्यादी गोविंद मारुती माने, वय 32 वर्ष, यांच्या फिर्यादीवरून बाळासाहेब रामा माने, तळेगाव पुणे, संभाजी पांडुरंग माने, कांतीलाल लिंबाजी माने, चिंतामणी लिंबाजी माने, सर्व राहणार रुपीनगर पुणे, बबन नानासाहेब माने, राहणार वडझरी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड, रामा किसन माने अशा एकूण 6 जणांच्या विरोधामध्ये पाटोदा पोलीस ठाण्यात कलम 327, 324, 323, 143, 147, 148, 149, 504, 506 भादवीनुसार पाटोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पाटोदा पोलीस हे करत आहेत.